थेट जातोय कोस्टल रोडच्या लोकार्पण कार्यक्रमात. तर कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या ठिकाणी कोस्टल रोडच्या लोकार्पण कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कोस्टल रोडच्या लोकार्पण कार्यक्रमाची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं आज लोकार्पण होतंय. उद्यापासून हा coastal road सर्वसामान्य मुंबईकरांसाठी खुला होणार आहे. वरळी ते मरीन ड्राईव्हपर्यंत मार्गिकेचं लोकार्पण आज केलं जातं. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मंगलप्रभात लोढा आणि दीपक केसरकर सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि कोस्टल रोडचं लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि कोस्टल रोडचं लोकार्पण झालेलं आहे. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय मुंबईतनं. मुंबईकरांचा प्रवास सुकर करणारा हा coastal road आता मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल होतोय. उद्यापासनं मुंबईकरांसाठी तो खुला होणार आहे आणि आज याचं लोकार्पण होतं. या लोकार्पणाची लाईव्ह दृश्य आपण बघतोय. बीएसटीच्या बसेस कोस्टल रोडवरनं जाताना आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या कोस्टल रोडला हिरवा झेंडा दाखवला आहे. coastal road लोकार्पण कार्यक्रमामधली लाईव्ह दृश्य आपण बघतोय. थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं भाषण या ठिकाणी झालं आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि coastal road मुंबईकरांच्या सेवेत दाखल झालेला आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा आणि त्याचबरोबर दीपक केसरकर सुद्धा या लोकार्पण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. बहुप्रतीक्षित अशा कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं आज लोकार्पण झालेलं आहे. तिकडचेही लाईव्ह दृश्य आपण बघतो. मुंबईकरांचा प्रवास सुकर करणारा हा coastal road आजपासनं या ठिकाणी खुला होतोय. उद्यापासनं सर्वसामान्य मुंबईकर या कोस्टल रोडवरनं प्रवास करू शकणार आहेत. वरळी ते मरीन ड्राईव्ह असा हा कोस्टल रोडचा पहिला टप्पा आणि या पहिल्या टप्प्याचं आता काही क्षणांपूर्वीच लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या कोस्टल रोडचं लोकार्पण झालंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कोस्टल रोडला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. उद्यापासनं सर्वसामान्य मुंबईकरांसाठी कोस्टल रोडचा प्रवास सुरू होणार आहे. वरळी ते मरीन ड्राईव्ह अशी ही पहिली मार्गिका कोस्टल रोडची, जिचं लोकार्पण आज झालेलं आहे.
मुंबईतला बहुप्रतीक्षित असा हा मार्ग आणि आता या मार्गातल्या पहिल्या मार्गिकेचं लोकार्पण झालेलं आहे. वरळी ते मरीन ड्राईव्ह हे अंतर आता कमी कालावधीमध्ये कापता येणार आहे. इंधनाची सुद्धा बचत या कोस्टल रोडमध्ये मुळे होणार आहे. त्याचबरोबर ध्वनी प्रदूषण असेल किंवा वायू प्रदूषण असेल यांना आटोक्यात आणण्यासाठीचा सुद्धा प्रयत्न या कोस्टल रोडच्या माध्यमातून होतोय. ओम देशमुख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती घेऊयात. ओम, कोस्टल रोडच्या लोकार्पणाचा सोहळा त्या ठिकाणी होतोय, अ, काय म्हणता येईल, कशा पद्धतीनं हा coastal road मुंबईकरांसाठी गेम चेंजर ठरणार आहे? ओम.
गुरु, अगदी बरोबर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बहुप्रतीक्षित असा हा प्रकल्प होता, तो सरतेशेवटी आज पूर्ण झाला असं आपण म्हणू शकतो. पहिल्या मार्गिकेचं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते रिमोटद्वारे बटन दाबून उद्घाटन करण्यात आलंय. स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी गाडीमध्ये बसून सध्या हा प्रवास करतायत.
हम्म.
राजकीय वळण सुद्धा या एकंदर कार्यक्रमाला लागलं होतं. आदित्य ठाकरेंची अनुपस्थिती आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवर केलेली टीका यामुळे या कार्यक्रमाला मोठं महत्त्व प्राप्त झालंय. मुंबईकरांच्या अर्थानं पाहायला गेलं तर जो दीड एक एक तासाचा वेळ साधारणपणे मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये जाण्यासाठी वर येऊन लागत होता, तो आता अवघ्या चाळीस मिनिटांवर किंवा नऊ मिनिटांवर येईल असं एकंदर या वेळेला मुख्यमंत्री.
ओम, ओम, आपण आता जी दृश्य बघतोय त्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा दिसतोय. आधी बीएसटीच्या बसेस गेल्या आणि त्यानंतर आता हा ताफा.
हो, अगदी बरोबर आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सोबत गाडीमध्ये बसून हा प्रवास करतायत.
हम्म.
त्या पाठोपाठ मुंबई महापालिकेच्या ज्या कर्मचारी महिला आहेत त्या पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला हजर होत्या. त्यासोबत ज्या प्रकल्पामध्ये ज्यांनी काम केले त्या महिला अधिकाऱ्यांना सर्वप्रथम या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी मान देण्यात आलाय.
बर.
महापालिकेच्या बसेसमधून आणि काही विंटेज खास गाड्यांमधून मुंबईकरांना या रस्त्यावरून प्रवास करण्याची संधी आज सगळ्यात पहिल्यांदा देण्यात आली. महिला विशेषत्वाने यामध्ये महिलांना या विशेषत्वामध्ये सहभागी करून घेण्यात आलं. त्यामुळे आगळ्या वेगळ्या प्रकारचं उद्घाटन यावेळेला
ओम, आपण दृश्य बघतोय की विंटेज गाड्या सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळतात, त्यांचा सुद्धा कोस्टल रोडवरनं प्रवास सुरू आहे. कसं एकूण वातावरण आहे, कसा हा सोहळा आहे?
ढोल ताशाच्या गजरामध्ये हा कार्यक्रम केला जातोय. मी जसं पूर्वी म्हणालो होतो, विंटेज गाड्यांच्या समावेशानं हा उद्घाटन सोहळा समारोह साजरा केला जातोय.
हम्म. हम्म.
ज्या जुन्या गाड्यांचं कलेक्शन आहे त्याची यामध्ये त्याचं या ठिकाणी सादरीकरण केलं जातं आणि त्या माध्यमातून मुंबईकरांना हा प्रवास आज सर्वार्थानं खुला करण्यात आला असं आपण म्हणू शकतो.
हो, अर्थात. तर मुंबईच्या कोस्टल रोडवरची दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा या ठिकाणी कोस्टल रोडवरनं मार्गस्थ होताना आपल्याला बघायला मिळतोय. काही वेळापूर्वीच कोस्टल रोडचं लोकार्पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि त्यानंतर आता ढोल वादन कोस्टल रोडवरती सुरू आहे आणि त्याचबरोबर विंटेज गाड्या या उपस्थितांचं लक्ष वेधून घेत आहेत. लाईव्ह दृश्य आपण बघतोय कोस्टल रोडच्या पहिल्या मार्गिकेचं, म्हणजेच वरळी ते मरीन ड्राईव्ह या पहिल्या मार्गिकेचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. अगदी काही मिनिटांपूर्वी हे लोकार्पण झालं आणि त्यानंतरची दृश्य आपण बघतोय.
मुंबईतल्या कोस्टल रोडवरची ही लाईव्ह दृश्य, वरळी ते मरीन ड्राईव्ह असा हा प्रवास, मुंबईकरांचा प्रवास सुकर करणारा हा coastal road. या कोस्टल रोडची एक मार्गिका मुंबईकरांच्या सेवेमध्ये आज दाखल होते. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या कोस्टल रोडला अगदी काही मिनिटांपूर्वीच हिरवा झेंडा दाखवलाय. त्यानंतर बी एस टीच्या बसेस या ठिकाणी धावल्या आणि आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा ताफा कोस्टल रोडवरती आपल्याला बघायला मिळतोय. ज्या वेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कोस्टल रोडला हिरवा झेंडा दाखवला तो क्षण आपण बघतोय आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती आणि त्यानंतर लाईव्ह दृश्य आपण बघतोय. अगदी आत्ताची ही ताजी दृश्य आहेत पुढारी न्यूजवरती, जिथं कोस्टल रोडवरनं आपल्याला विंटेज गाड्या जाताना बघायला मिळत आहेत. मुंबईकरांना खरं तर मागच्या काही वर्षांपासून या कोस्टल रोडची प्रतीक्षा होती आणि अखेर आज या कोस्टल रोडची पहिली मार्गिका ही मुंबईकरांसाठी खुली होते आहे. उद्यापासून खरं तर सामान्य मुंबईकरांना यातनं प्रवास करता येणार आहे आणि आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी कोस्टल रोडवरनं प्रवास करतात.